सोशल मीडियावर स्वारगेट एस टी डेपोमधील प्रकार हा सहमतीने झाला असल्याचं म्हटलं जात होतं. या प्रकरणातील पीडित तरुणीने आरोपीकडून पैसे घेतले होते असे आरोप सुद्धा तिच्यावर करण्यात आले होते. तसेच दोघांची याआधी ओळख होती असे देखील सांगण्यात आले होते. मात्र सोशल मीडियावर पसरलेल्या या सर्व गोष्टी नरेटिव्ह दत्ता गाडेच्या वकिलाने खोडून काढले आहे.
आणि संपता आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह करतील. तर मी परिचय देतो. माझं नाव ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर, माझे परम मित्र ॲडव्होकेट साजिद शाह. आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे. न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका, त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे. कारण की काय आहे, ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे. म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, व्हायरल चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहेत, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ, आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा भाजीपालाचा व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुलाला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला आहे व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे. म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांड मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्याय देवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आम आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात दोन चेकवर काय खूप आहे शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले एक महिन्यापासून. तो काय काम करायचा, तुमच्या घरी यायचा का, कामाला कुठे होता, त्याला महिन्याला किती उत्पन्न मिळायचं? म्हणजे त्या घटनेच्या अगोदर तरी जॉब काय
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे?
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
पुण्यात.
त्याच्यावर साधारणपणे सहा गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात. तर त्यातल्या पाच आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती की त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत.
त्याच्या सहा सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल गुन्हे दाखल आहेत तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की सगळे
तो जरी भाऊ जरी असला तो तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा, तर तुमचं
तुम्ही म्हणताय दुसरी बाजू येईल. काय नेमकी दुसरी बाजू होती? म्हणजे ज्या दिवशी घटना ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का? तुमच्याशी काय बोलला होता?
हो, तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही.
संबंधच नका.
तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
कॉन्फरन्स केली. ते थोडा विरोधाभास होतो.
ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं. मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो, फारच बोलत नव्हतो असं नाहीये. जर ज्यावेळेस तो आपला कुणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो, जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी.
काय बाजू?
सत्याची म्हणजे काय? तुम्हाला
काय सत्याची काय
म्हणजे नाही, तसं नाही, पण अजून अं, न्यायालयीन कोर्टाने तपास अं, निकाल दिलेला नाही.
आणि तुम्ही काय म्हणता, बाजू म्हणजे बाजू निकाल घेतल्यानंतर घ्यायला पाहिजे. आता तुम्ही बाजू घेताय, याचा अर्थ तुमचं काय ते म्हणणं असेल त्यांनी केलं नाही, त्याला फसवलंय, ते कसं फसवलंय ते सांगा ना.
जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आणेल.
तुम्ही कसं म्हणताय?
आर्थिक व्यवहार झाला पाहिजे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांना देऊ द्या.
त्यांच्या बाजूचे जे वकील आहेत, तुम्ही त्या दिवशी बोलताना म्हणाला की आर्थिक व्यवहार झाला, साडेसात हजार रुपये कॅश दिले, तर हे तुम्ही आरोपीशी बोलला, त्यानंतर तुम्ही बोललाय काय?
मी असं कुठलंही स्टेटमेंट त्या दिवशी मी दिलेलं नाही.
स्टेटमेंट आहे, व्हिडिओ आहे आमच्याकडे.
माझं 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 दाखवा. हा, एवढं मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या आपसामध्ये जे झालंय ते सहमतीने, ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता. आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये. असेल तर मला दाखवा.
रेकॉर्डवर येतं. बाईकमध्ये आलेले तुम्ही साडेसात हजार रुपये त्यांनी त्या मुलीला दिले असं तुम्ही म्हटलात.
दाखवावं, दाखवावं, दाखवावं.
कोर्टात आणि वकील जे दोन्ही वकिलांना प्रश्न आहे, त्या दिवशी कोर्टामध्ये ते आर्ग्युमेंट झालं, त्या व्यतिरिक्त दोन महत्त्वाचे मुद्दे अं, तुम्ही बोलताना कोर्टाच्या बाहेर माध्यमांना सांगितले, तर तुम्ही एथिकल प्रॅक्टिस मध्ये हे तुमच्या बसतं का की ज्या गोष्टी आर्ग्युमेंट मध्ये तुम्ही सांगितलेल्या नाही त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी तुम्ही कोर्टाच्या बाहेर माध्यमांसमोर आतमध्ये बोलला असं वाटतं?
मी तेव्हाही नाही बोललो, आताही नाही बोललो. मी कुठलाही शब्द बोलत असताना तो मोजून आणि मापूनच बोलत असतो, कारण का मी कायद्याचा आदर पालन करणार आहे. प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोललोय की मी न्यायदेवतेवर विश्वास ठेवून आहे पोलीस स्टेशन, हे सुद्धा आता सांगितलं. आता फक्त ह्या कॉन्फरन्समध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास. आम्हाला कंटिन्यू, मला तर भरमसाठ फोन चालू आहे, इव्हन दो मी मोठली करायची काही हँडल करायचं असं आहे. आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय, बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यासाठी मी हे केलं.
दाखवा. ज्या प्रकारे हो, मी सांगतो ना.
आणि
हो, एक मिनिट, ठीक आहे, बोला तुम्ही बोला.
अं, माझे आई वडील, माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी, नातेवाईक, शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.